संघटनेचा प्रहार अपंग संघटनेचा दिव्यांगांना पेन्शन 6000 दिव्यांगांना अंत्योदय रेशन कार्ड.
विजय असो! विजय असो! मिळालीच पाहिजे. नमस्कार, मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जिल्हा सचिव म्हणून काम बघतोय. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यातील प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने या ठिकाणी भव्य भीक मागो आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्याचं प्रमुख कारण असं आहे की महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना वारंवार मागणी करून सुद्धा 6000 रुपये पेन्शन करण्यात येत नाही. त्याचबरोबर विनाअट घरकुल मिळत नाही. सगळ्या शासन निर्णय असून सुद्धा या ठिकाणी अपंगाला वेठीस धरलं जात आहे. अपंगाचा 5% निधी असेल तो सुद्धा या ठिकाणी वेळेवर खर्च केला जात नाही. अपंगाचं जे तुटपुंज मानधन आहे 1500 रुपये, ते सुद्धा 4-4 5-5 महिने अपंगाच्या खात्यावर जमा होत नाही. त्यामुळे अपंगाचं जगणं जिकिरीस आलेलं आहे. या आज 26 जानेवारीच्या निमित्तानं आंदोलन करण्याचं प्रमुख कारण हेच आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब यांची या ठिकाणी पालकमंत्रीपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं आम्ही स्वागतच केलं. परंतु या दिव्यांगाच्या दुर्लक्षित घटकाच्या प्रश्नाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन या ठिकाणी अपंगाची 6000 पेन्शन वाढ करण्यासाठी आणि अपंगाला राजकीय आरक्षण मिळण्यासाठी, अपंगाचा 5% निधी मिळण्यासाठी, अपंगांना विनाअट घरकुल मिळण्यासाठी एक पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचेच नव्हे तर अपंगाचे सुद्धा ते पालकमंत्री आहेत, कारण त्यांना अपंगांनी सुद्धा मतं दिलेली आहेत, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अपंगाच्या संवेदना आणि वेदना जाणून यांनी आमच्या मागणीचा विचारपूर्वक प्रयत्न करावा. जय हिंद, जय प्रहार.
नमस्कार, मी संजीवनीताई बारमुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज सोलापूर कलेक्टर कार्यालय पूनम गेटच्या समोर आमच्या दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी आम्ही दिव्यांग बांधव भीक मागो आंदोलन करत आहोत. याचं कारण असं आहे की जे शासन आहे, प्रशासन आहे, ते आमच्या दिव्यांग बांधवाकडे दुर्लक्षित घटक म्हणून बघतंय. दरवेळेला आमचे दिव्यांग बांधव तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, वारंवार आमच्या शासन निर्णयाप्रमाणे शासन निर्णय असताना सुद्धा शासन आमच्या दिव्यांगाच्या मागण्या मंजूर करत नाही. आम्ही कोणाच्या खिशातलं मागत नाही, आम्ही आमच्या मागण्या हक्काच्या मागतोय, तरी पण प्रशासन आम्हाला दुर्लक्ष करतंय. म्हणून आज 26 जानेवारी दिवशी प्रजासत्ताक दिन असताना आमच्या दिव्यांग बांधवाला आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आई सुद्धा मुलाला रडल्याशिवाय पाजत नाही अशी एक म्हण आहे. त्या पद्धतीने सुद्धा आमचं रडणं पालकमंत्री ऐकतील, कलेक्टर साहेब ऐकतील, संबंधित अधिकारी ऐकावं म्हणून आज आम्ही भीक मागो आंदोलन म्हणून इथं आमच्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी भीक मागो आंदोलन करतोय. त्याच्यामध्ये लाडकी बहीण ही योजना राबवली, त्याच्यामध्ये शासनाचं आमचं स्वागतच आहे, परंतु ज्यावेळी लाडक्या बहिणींना न मागता त्यांना 1500चं 2100 रुपये मानधन दिलं, पण आमच्या दिव्यांग बांधवाला तुटपुंज 1500 रुपये पेन्शन मिळतं, त्याच्यामध्ये आमचं घर भागेल का हा काही विचार केला जात नाही. बऱ्याच दिव्यांग बांधवाचे प्रकार आहेत, 21 प्रकारचे दिव्यांग बांधव आहेत, त्यांना काम होत नाही. कोण अंध आहे, कोण अपंग आहे, कोणी हातानं पायानं, कोणाला ऐकता येत नाही, बोलता येत नाही. अशा दिव्यांग बांधवांना जगणं त्यांचं मुश्किल झालेलं आहे. परंतु आमच्याकडं दुर्लक्षित घटक म्हणून प्रशासन बघतंय, म्हणून आम्हाला खंत आहे की आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी, प्रशासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही पूर्ण जिल्हाभर बच्चूभाऊंच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन, भीक मागो आंदोलन, लक्षवेधी आंदोलन आज आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून इथं करत आहोत. तात्काळ प्रशासनानं लक्ष द्यावं, नाही जर आमच्या दिव्यांगाकडे आज लक्ष दिलं तर आम्ही गनिमी काव्यानं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.